हॅलो फ्रेंड, चला आज आपण राजस्थानी डाळ बाटी बनवूयात. खूप दिवस झाले ही रेसिपी मी बनवलीच नव्हती आणि खूप खायची इच्छा झाली होती. एक दोन यूट्यूबवर व्हिडिओ बघितले आणि मला इच्छा झाली खायची. म्हटलं खूप दिवस झालं बनवली नाही, चला बनवूयात आपण. एकदम चुटकीसीर बनली जाते. मला तर ही खूप सोपी वाटते बनवायला, कारण की चपाती लाटत बसण्यापेक्षा ही गोळे गोळे करायचे आणि पास्ता बनवून घ्यायची झटकीपट. तर इथं मी गॅसवरती डाळ टाकली होती शिजायला. 2-3 डाळ एकत्र करून आपल्याला ते मिक्स करून त्यात टोमॅटो, हळद आणि मीठ टाकून शिजायला टाकलेले आहे.
अजवाईन.
आणि इथं पीठ घेतलेलं आहे मी आणि त्याच्यानंतर गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यात आपल्याला थोडीशी सुजी टाकली आणि त्यात तूप टाकून घ्या किंवा आपल्याला गरम तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथं तूपच घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे आपण अजवाईन. ते सगळं आता आपल्याला मिक्स करायचं आहे आणि ते जास्त पाणी यूज करायचं नाही आहे आपल्याला. पहिली गोष्ट म्हणजे जसं लागेल तसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हळूहळू आपल्याला इथं नाही का हे पीठ मस्त घट्टसर मळून घेतलेलं आहे. जसं नॉर्मल आपण चपातीला मळतो अगदी तसं मळायचं आहे, फक्त थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, जास्त पण नाही पातळ करायचं. तर इथं पाहू शकता झालेलं आहे. आता मी रेस्ट करायला 10 मिनटं ठेवूयात. तोपर्यंत इथं मी वरणाला तडका पण मारून घेणार आहे. तर पाहू शकता डाळ मस्त आपली शिजलेली आहे एकदम छान. इथं मी घेतलेलं होतं सगळं साहित्य. कढईमध्ये तेल गरम झाले, त्यामध्ये सर्वप्रथम मी लसूण टाकला. लसूण टाकल्यानंतर आपल्याला बाकीचं जे आपण केलेलं आहे टोमॅटो ऑलरेडी आपण डाळमध्ये टाकलेलं होतं. तर इथं मस्तपैकी बाकीचं सर्व टाकून घेऊयात. हिरवी मिरची टाकली कारण मुलांना खायचं होतं, लाल तिखट नाही टाकलं. तर चला हिरव्या मिरचीचंच आपल्याला बनवायचं आहे आणि ठेचासुद्धा बनवू शकता तुम्ही. डाळबाटीवर खूप छान लागतो ठेचा पण. आणि हे झालेले आहे मस्तपैकी आपलं वरण रेडी. तर पाहू शकताय आता त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर पण टाकू शकतो आणि कसुरी मेथी वगैरे टाकून घेतलेली आहे पहिलीच आणि नंतर कोथिंबीर टाकली आणि मस्तपैकी आपली डाळ रेडी झालेली आहे. आता इकडं बाटीचं आपण सगळे रेडी करून ठेवलं होतं. पोळपाट घेतला, त्याच्यावरती लाटण्याने मस्त असं मोठी लाटा मोठं पीठ जास्त पीठ घेतलं आणि तर अशा पद्धतीने मी इथं लाटून घेत होते आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे तर लाटून घेऊयात सगळी आधी चपाती व्यवस्थित मऊ ह्यांनी एकदम पातळ लाटून घेतली.
एकदम मोठी चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला पातळ करून.
त्याच्यानंतर आता आपल्याला मध्ये लावायचं आहे तूप. तूप लावून आपल्याला चारी बाजूने मस्त तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे मी पूर्ण पातळ चपाती लाटली, जी आपण रेग्युलर चपाती बनवतो अगदी तशी. तर इथे तूप लावून घेत आहे मी, पाहू शकताय सगळं मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला व्यवस्थित तूप लावल्यानंतर ती फोल्ड करायची आहे. या पद्धतीने सर्व चपाती अशी छोटे छोटे फोल्ड करून घ्यायची आहे आणि मधून एक चाकू किंवा तुम्ही हाताने पण कट करू शकता. इथे मी चाकूने कट करून घेतलेलं आहे अर्धा भाग आणि त्याचे बघा अशा पद्धतीने आपल्याला डाळबाटीचा गोल एकदम करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी दाखवते या व्हिडिओ, तुम्ही पूर्ण पहा. जास्त पण दाबायचे नाही आहे, एकदम हलक्या हाताने आपल्याला त्याचा गोल आकार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण जेवढ्या पण आपल्या भाट्या आहेत तेवढ्या बनवून घेऊयात आणि खायला एकदम टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. त्या भाटी बनवायचं भांडं नसेल तरी पण चालतं. तर मग मी कशात बनवलेले आहे तर अशा पद्धतीने एवढ्या भाट्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आणि हे जे भांडं आहे ढोकळा बनवायचं त्याच्यामध्ये मी ठेवत आहे. 5 5 6 6 एका एका ह्याच्यात ठेवल्यात, तर 2 भांडी माझी भरली. तर ह्याच्यातच मी इडली, डोसे, आप्पे सगळं बनवते. तर ह्या बघा ह्याच्यामध्ये नाही का आता गॅस चालू करूयात आपण, केलेलं आहे ऑलरेडी. गरम पाणी झालेलं होतं, झाकण लावून घेऊयात आणि 10-15 मिनटे आपण वाट पाहूयात. तर हिला मला ना तळायचं आहे, का बाटी झालेली आहे आपल्या आणि काढून घेत, गरमच आहेत पाहू शकता, कारण सई आणि शेजूला भूक लागली होती. तर म्हटलं पटापट आम्हाला दे आणि जायचं होतं त्यांना मंदिरामध्ये, कारण मंदिरात आहे ना त्यांचं काय आहे तर भाटे एकदम मस्त आणि लेयर्स पण दिसत आहेत, एकदम अशा छान बनलेल्या आहेत. तर आता खाता नाही येणार, पण ह्याच्यानंतर आपल्याला इथं तूप टाकून घेतलं. मी तुपातच तळून घेतलेलं आहे, कारण ह्याच्यात तूपच जास्त राहतं त्याच्यामुळं. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तूप किंवा तेलात दोन्हीत पण तुम्ही करू शकता. आता आपल्याला एक एक करून मी टाकलेली आहे आणि मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मस्त खरपूस अशी भाजून झालेली आहे आणि शेजू पण मला हेल्प करते, मम्मा मी पण हेल्प करते. चाललं होतं म्हणलं कर तुला करायचे तर. तर पाहू शकता किती मस्त आणि सोनेरी कलर आलेला आहे त्याला. आता आपण काढून घेऊयात आणि पहिलं सई शेजूला ताट तयार करते, कारण त्यांना मंदिरात जायचं असल्यामुळे त्यांना थोडी घाई आहे. मी माझं नंतर करेल. तर इथं मी डाळ बाटी घेतलेली आहे ताटामध्ये एकदम मस्त शेजूसाठी त्याच्यासाठी मस्त अजून तूप टाकून एकदम छान. घरचं नाही आहे तूप संपलं माझं घरचं जेवढं होतं तेवढं. आजकाल घरी बनवत पण नाही, कारण दूध पण आणत नाही मी, त्याच्यामुळं दूधच कॅन्सल केलं आणायचं आता. तर इथं मस्तपैकी आपली डाळबाटी रेडी झालेली आहे सेजूची तर फेवरेट सई सेजूची. तर चला बाकीच्या पण मी आता बनवून घेणार आहे.
लहान मुलं असतात त्याच्यामुळे बाटी पण करपली होती. एक महिना पण खूप टेस्टी लागली.
कशी बनली? अजून आणू का?
तर बघा, श्रीमध्येच आला आणि श्रीच्यामुळं माझ्याकडं काय झालं, माझ्यासोबत काय झालं, तर असं मध्ये आधी श्री आल्यानंतर डाळबाटी माझी करपलेली आहे, दाखवते तुम्हाला मी. कारण असं श्रीमध्ये मध्ये आल्या पण ती करपलेली, नंतर मी खाल्ली, एवढी मस्त लागत होती, खूप छान आणि एकदम सॉफ्ट बनलेली आहे. तुम्हाला आता दाखवलं मी तोडून कशी. दालबाटीचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.